कॉल साईडचा डेटा या ठिकाणी आपल्याला सांगतो की इथं कॉल रायटर आहे. ओके, पुट साईडचा डेटा आपल्याला या ठिकाणी सांगतो की इथे पुट रायटर आहे, म्हणजे या साईडला लक्षात हा स्ट्राईक प्राइसचा कॉलम आहे. हा स्ट्राईक प्राइसच्या कॉलमचा जो इकडचा पूर्ण हा भाग आहे तो पुटचा डेटा आहे, इकडचा जो भाग आहे तो कॉलचा डेटा आहे. याला म्हणून आपण म्हणतो कॉल रायटर, याला आपण म्हणून म्हणतो पुट रायटर. इथपर्यंत तुम्हाला चांगल्या पद्धतीनं समजलं आहे. आता पुढं पाहूयात चेंज इन ओआय म्हणजे काय. चेंज इन ओआय म्हणजे काय कुणी सांगेल? मयुरेश काय हँड रेज करतोय? हा चला, change in O I, change in O I आणि ओआय मध्ये काय फरक आहे समजलं? चेंज इन ओआय आणि ओआय मध्ये काय फरक असतो काल आपण चर्चा केली, ठीक आहे. परत आज आपण या ठिकाणी परत एकदा त्याची चर्चा करूयात, कारण तो अत्यंत महत्वाचा टॉपिक आहे. आपली जी option chain आहे सगळं काही याच्यावर डिपेंड आहे. चला ठीक आहे. आता आपल्याला इथं पुटचा ओआय दिसतोय, हा पुटच्या ओआयचा कॉलम आहे. ते काय झालं मध्येच आपला ओआयचा कॉलम आहे. याच्यामध्ये आपल्याला पर्टिक्युलर कोणतीही स्ट्राईक प्राइस घ्या रॅन्डमली, समजा हे बावीस हजार दोनशे घेतली आपण, याच्यामध्ये आपल्याला ओआय किती दिसतोय? ओआय या ठिकाणी दिसतोय एकसष्ट हजार सहाशे चोपन्न. मग ह्या एकसष्ट हजार सहाशे चोपन्न पैकी आज या ठिकाणी अकरा हजार पाचशे बत्तीस पुट रायटरने त्यांची पोझिशन स्क्वेअर ऑफ केलेली आहे. म्हणजे याचा अर्थ काय होतो या ठिकाणी आता हे जे एकसष्ट हजार आपल्याला दिसत आहे ओआय, याच्यामधून मायनस करायचं अकरा हजार पाचशे बत्तीस, जे काही वजाबाकी येईल ते आपल्याला उद्या मार्केट ओपन झाल्यानंतर या ठिकाणी दिसेल. ठीक आहे. आता वेगवेगळे आपण स्टॉक्स घेऊयात, रॅन्डमली कुठले स्टॉक घ्यायचे. चला ठीक आहे, एसीसी घेतला. एसीसी मध्ये या ठिकाणी आपल्याला कुठले स्ट्राईक प्राइस घ्या रॅन्डमली, काही फरक पडत नाही, कोणतेही स्ट्राईक प्राइस घ्या. या ठिकाणी इथं किती दिसतोय चोवीसशे वीस एसीसी चोवीसशे वीस या स्ट्राईक प्राइसला ओआय दिसतोय अठ्ठावन्न आठ आहे, हा अठ्ठावन्न दिसतोय सर्वांना, येस. आता त्याच्यानंतर हा चेंज इन ओआयचा जो कॉलम आहे त्याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी एक दिसत आहे, चेंज इन ओआय एक, आलं लक्षात, एक म्हणजे काय, काल अठ्ठावन्न होता ओआय, म्हणजे अठ्ठावन्न लॉट्स या ठिकाणी पुट रायटिंग केले होते, पुट सेल केला गेला होता, परंतु आज या ठिकाणी आणखीन एक लॉट पुट सेल केला गेलेला आहे. म्हणजे या ठिकाणी या ठिकाणी काय झालेलं आहे, प्लस झालेलं आहे एक पोझिशन. मग उद्या कसं दिसेल आपल्याला, आज इथं आपल्याला अठ्ठावन्न दिसत आहे, उद्या या ठिकाणी आपल्याला एकोणसाठ दिसेल. काय एकोणसाठ, कारण अठ्ठावन्न अधिक एक म्हणजे एकोणसाठ. इथपर्यंत समजलं सर्वांना, समजलं सर? ओके ठीक आहे. कॉल साईडला पाहायचं, इथं पंच्याहत्तर हायेस्ट ओआय दिसतोय, परंतु इथं सदोतीस हायेस्ट ओआय दिसतोय. म्हणजे कालच्या तुलनेमध्ये आज आज लक्षात, कालच्या तुलनेमध्ये आज या ठिकाणी सदोतीस लॉट्स कॉलला सेल केले गेलेले आहेत कॉलचे. आलं लक्षात? सदोतीस लॉट्स, सदोतीस म्हणजे लॉट्स, लॉट्स मध्ये असतं हे. आलं लक्षात? क्वांटिटी नाही, लॉट्स. आता या ठिकाणी तेवीसशे हायेस्ट वय तेवीस दिसतोय, परंतु हा कालचा आहे, कालचा, आणि हा आजचा आहे. या ठिकाणी मायनस सेवन दिसतोय, मायनस सात, तेवीस मायनस सात या ठिकाणी आपल्याला याची वजाबाकी उद्या मार्केट ओपन झाल्या झाल्या दिसेल. मग आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची सर्वांनी, ओआय ची सुरुवात दररोज झिरो पासून होते का? मार्केट ओपन झाल्यानंतर कशी होते सुरुवात ओआय ची? सांगा, कुणी सांगा. ओआय ची सुरुवात झिरो पासून होते का? प्रश्न नंबर एक. नोटबुक मध्ये नोट करायचं की ओआय ची सुरुवात ही झिरो पासून होत नाही. आलं लक्षात? ओआय इन्क्रीज आणि डिक्रीज होऊ शकतो. या ठिकाणी खूप महत्वाचा टॉपिक आहे, ओआय इन्क्रीज आणि डिक्रीज होऊ शकतो, म्हणून या ठिकाणी चेंज इन ओआय चा कॉलम त्यांना ऍड करायची गरज पडली एनएसई ला. आलं लक्षात? ओआय हा इन्क्रीज आणि डिक्रीज होतो म्हणून एनएसई ला या ठिकाणी चेंज इन ओआय हा कॉलम option chain मध्ये ऍड करण्याची आवश्यकता पडली, गरज भासली, म्हणून त्यांनी चेंज इन ओआय चा कॉलम त्यांनी ऍड केलेला आहे. पुट साईडलाही केलेला आहे आणि कॉल साईडलाही केलेला आहे. परंतु या ठिकाणी व्हॉल्यूमच्या बाबतीत जर आपण पाहायला गेलं, व्हॉल्यूम या ठिकाणी फक्त व्हॉल्यूमचा एकच कॉलम आहे, परंतु चेंज इन व्हॉल्यूमचा कॉलम आपल्याला इथे दिसत आहे का? कुठे option chain मध्ये दिसतोय का? नाही दिसत. का? कारण व्हॉल्यूमची सुरुवात प्रत्येक दिवशी झिरोनी होत असते. आलं लक्षात? व्हॉल्यूमची सुरुवात ही प्रत्येक दिवशी झिरोनेच होत असते. व्हॉल्यूम कधीही डिक्रीज होत नाही, व्हॉल्यूम इन्क्रीजच होत राहते, इन्क्रीजच होत राहते. आलं लक्षात? आता व्हॉल्यूम म्हणजे काय? व्हॉल्यूम म्हणजे काय हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. व्हॉल्यूम, आता या ठिकाणी आपण कॉल बाय करतो, पुट बाय करतो, ठीक आहे. आता समजा हा कोणता स्टॉक आहे? एसीसी, ठीक आहे. हा एसीसीचा तुम्ही या ठिकाणी चोवीसशेचा कॉल ऑप्शन तुम्ही बाय केला, एक लॉट. एक लॉट जेव्हा तुम्ही बाय करता तेव्हा मार्केटमध्ये तुम्ही एक व्हॉल्यूम जनरेट करता. आलं लक्षात? एक व्हॉल्यूम जनरेट करता. जेव्हा तुम्ही मग ते प्रॉफिट मध्ये असेल किंवा लॉस मध्ये असेल, हा कॉल ऑप्शन चोवीसशेचा जेव्हा तुम्ही त्याला विकता, आलं लक्षात, तेव्हा तुम्ही आणखीन एक व्हॉल्यूम जनरेट करता, म्हणजे एकूण तुम्ही दोन व्हॉल्यूम जनरेट करता. कोणती कोणती व्हॉल्यूम जनरेट करतात आपण? सी कॉल. आलं लक्षात? कारण इथं आपण कॉल ऑप्शन बाय केला चोवीसशेचा एक लॉट. जर या ठिकाणी तुम्ही दहा लॉट बाय केलेले असतील तर तुम्ही या ठिकाणी बघा, फक्त बाय केला आपण दहा लॉट, तुम्ही चोवीसशेचे कॉल ऑप्शन, आलं लक्षात, हा चोवीसशेचा कॉल ऑप्शन तुम्ही दहा लॉट बाय केला, ठीक आहे. आता हे एका व्यक्तीने दहा लॉट बाय केले असतील किंवा दहा व्यक्तीने दहा लॉट या ठिकाणी बाय केलेले असतील, व्हॉल्यूम जनरेट तर दहाच होणार. आलं लक्षात? म्हणजे लॉटच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी आपल्याला व्हॉल्यूम दिसणार आहे. किंवा पाच व्यक्तींनी दोन दोन लॉट या ठिकाणी केलेले आहेत. आलं लक्षात? म्हणून या ठिकाणी पाच दोन्ही दहा ही व्हॉल्यूम जनरेट झाली, फक्त बाय केलेलं आहे त्यांनी. पण जेव्हा ते प्रॉफिट किंवा लॉस जे काय असेल बुक करतील, म्हणजे हे पूर्ण लॉट्स जेव्हा ते विकतील तेव्हा परत ते दहा व्हॉल्यूम जनरेट करतील. म्हणजे एकूण किती व्हॉल्यूम जनरेट करतील ते लोक या ठिकाणी सांगा? वीस. ठीक आहे. आता मग होतंय काय ते सांगतो तुम्हाला. आता या ठिकाणी काय झालं, एका व्यक्तीने या ठिकाणी सलग दहा लॉट बाय केले आणि त्यांना प्रॉफिट बुक केलं. चोवीसशेच्या या स्ट्राईक प्राइसचा त्यांना कॉल ऑप्शन बाय केला, दहा लॉट बाय केले, प्रॉफिट झालं त्याला, ठीक आहे, बुक केला प्रॉफिट, दहाच्या दहा लॉट त्यांनी बुक केलं, त्याने एकूण व्हॉल्यूम जनरेट केली वीस, बरोबर ना? वीस व्हॉल्यूम त्या व्यक्तीने या ठिकाणी जनरेट केला. परंतु दुसऱ्या व्यक्तीने काय केलं या ठिकाणी परत पन्नास लॉट बाय केले, फक्त बाय केले, आलं लक्षात? मग आता या स्ट्राईक प्राइस वर किती व्हॉल्यूम जनरेट होईल सांगा? का सत्तर होईल? अगदी बरोबर आहे, आधीचा वीस आणि आताचे पन्नास, बरोबर सत्तर व्हॉल्यूम जनरेट झाली. आता याच्यामध्ये एक गोष्ट सांगा, सत्तर व्हॉल्यूम या ठिकाणी जनरेट झाली, ही व्हॉल्यूम इन्क्रीज होत आहे का डिक्रीज होत आहे? वाढत आहे, वाढत आहे, वाढत आहे, ते डिक्रीज कधीही होत नाही. व्हॉल्यूम option chain मध्ये जे आपल्याला व्हॉल्यूम दिसते, कॉल साईडला व्हॉल्यूम दिसते, पुट साईडला व्हॉल्यूम दिसते. ही व्हॉल्यूम फक्त एका दिवसासाठी असते, हे गोष्ट लक्षात ठेवा. ही व्हॉल्यूम आहे ना, ही व्हॉल्यूम फक्त एका दिवसाची व्हॉल्यूम आहे, लक्षात आलं? ही एकशे पंचवीस या ठिकाणी प्रत्येक स्ट्राईक प्राइसवर आपल्याला काही ना काही व्हॉल्यूम दिसत आहे. आता इथं व्हॉल्यूम किती दिसायले? एकशे पंचवीस. कुठे आहे, कोणत्या स्ट्राईक प्राइसवर आहे? दोन हजार दोनशे. म्हणजे याचा अर्थ काय, या ठिकाणी एकशे पंचवीस लॉट्स पुट ऑप्शन बाय केले गेलेले आहेत. का पुट ऑप्शनच का? कारण हा पुट साइडचा डेटा आहे, आलं लक्षात? हा पुट साइडचा डेटा आहे म्हणून या ठिकाणी पुट ऑप्शन बाय केले गेलेले आहेत एकशे पंचवीस लॉट्स. ओके, आता या ठिकाणी बघा बावीसशे ऐंशी ही जी स्ट्राईक प्राइस दिसत आहे या ठिकाणी फक्त एक पुट ऑप्शन बाय केला गेलेला आहे. याचा अर्थ काय, इथं फक्त एकच व्हॉल्यूम जनरेट झाली, दोन व्हॉल्यूम जनरेट झालीच नाही. म्हणजे बावीसशे ऐंशीचा पुट ऑप्शन ज्याने कोणी घेतला असेल त्यांनी होल्ड केलेला आहे, त्यांनी या ठिकाणी सेल केलेला नाही. लक्षात आलं? म्हणजे लास्ट ट्रेडिंग सेशनला फ्रायडेला या ठिकाणी त्या व्यक्तीने एक पुट ऑप्शन बाय केला आहे, परंतु त्या व्यक्तीनं तो पुट ऑप्शन विकला नाही. आलं लक्षात? आता होतंय काय, उद्या जेव्हा मार्केट ओपन होईल उद्या मंडेला, तर या ठिकाणी जेव्हा तो व्यक्ती तो पुट ऑप्शन म्हणजे जे काय असेल त्याचा प्रॉफिट लॉस विकेल तेव्हा या ठिकाणी आपल्याला किती व्हॉल्यूम दिसणार आहे सांगा आता उत्तर. व्हेरी गुड, तो एकटाच असेल तर एकच व्हॉल्यूम दिसेल. का दिसेल एकच व्हॉल्यूम सांगा? यस, बढिया, व्हेरी गुड, बरोबर आहे. कदाचित या ठिकाणी सेल केला असेल, परवा दिवशी बाय केला असेल, काल सेल केला असेल म्हणून एक व्हॉल्यूम जनरेट झाली असेल. म्हणजे या ठिकाणी व्हॉल्यूम आपल्याला कशा पद्धतीनं बघा, ओवाय तर इन्क्रीज डिक्रीज होतो, त्याच्यामध्ये काही डाऊट नाही, पण तो किती इन्क्रीज झाला किती डिक्रीज झाला या ठिकाणी आपल्याला चेंज इन ओवायच्या कॉलम मध्ये समजतं. परंतु व्हॉल्यूम ही इन्क्रीज आणि डिक्रीज होत नाही, त्यामुळं option chain मध्ये चेंज इन व्हॉल्यूम चा कॉलम नाही. आलं लक्षात? option chain मध्ये चेंज इन व्हॉल्यूमचा कॉलम का नाही हा प्रश्न तुम्ही भल्या भल्या मोठ्या ज्यांना एक्सपिरियन्स आहे ना दहा दहा वर्षाचा ट्रेडिंगचा, त्या लोकांना विचारा, एकच प्रश्न विचारा, option chain मध्ये चेंज इन व्हॉल्यूमचा कॉलम का नाही? जसा चेंज इन ओआयचा कॉलम आहे तसा चेंज इन व्हॉल्यूमचा कॉलम का नाही? विचारा तुम्ही, सिरियसली सांगतो, किती लोक उत्तर देतील बघा. माहिती नाही, हे प्रॉपर नॉलेज लोकांना माहिती नाही. आलं लक्षात? आता पुढं या ठिकाणी व्हॉल्यूम आणि ओआय मध्ये आपल्याला बघायचं डिफरन्स, म्हणजे काय फरक आहे दोन्हीमध्ये, व्हॉल्यूम आणि ओआय मध्ये काय काय फरक आहे. ओआय म्हणजे ऑप्शन सेलरचाच डाटा असतो, लक्षात घ्या. चेंज इन ओआय हा कॉलम ऑप्शन सेलरचाच डाटा असतो, हे पण लक्षात ठेवा. येस, आता व्हॉल्यूम, हा व्हॉल्यूम म्हणजे ओनली ऑन ऑप्शन बायरचा डेटा आहे, लक्षात घ्या. ऑप्शन बायरचा डेटा आहे. ऑप्शन बायर म्हणजे जेव्हा आपण बाय आणि सेल करतो, बाय बाय करतो अगोदर, मॅडम या ठिकाणी बायर आणि सेलर हे खूप वेगवेगळे आहेत, आलं लक्षात? तुम्ही सेलर त्या अशा ह्याला नका समजू की आपण जेव्हा बाय करतो आणि परत सेल करतो म्हणजे सेलर नाही. बाय जो व्यक्ती करण्याच्या अगोदर डायरेक्ट सेल करतो ऑप्शन, त्या, त्या व्यक्तीला आपण म्हणतो ऑप्शन सेलर किंवा ऑप्शन रायटर म्हणतो. ऑप्शन बाय करायला या ठिकाणी समजा तुम्हाला हा कोणता स्टॉक आहे, हा स्टॉक कोणता एकदा पाहूयात आपण. हा स्टॉक एसीसी आहे, ठीक आहे. याचा तुम्हाला कॉल ऑप्शन बाय करायला समजा वीस बावीस हजार रुपये लागत असतील एक लॉट बाय करायला, तर ऑप्शन सेल करायला तुम्हाला इथं दीड लाख रुपये लागतात कमीत कमी. आलं लक्षात? आता ऑप्शन बायर आणि ऑप्शन सेलर मध्ये काय फरक आहे ते पण आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. सिंपल आहे, काही अवघड नाही. आता एक गोष्ट सांगा, गाडी सर्वांकडे आहे, आहे की नाही आहे? टू व्हीलर फोर व्हीलर आहे ना, सर्वांकडे टू व्हीलर आहे. तुम्हाला खूप छान उदाहरण देतो, प्रश्न विचारतो, उत्तर तुम्ही द्यायचे. आपल्याला असं शिकायचे प्रश्न उत्तराच्या माध्यमातून. ओके, तुमच्याकडं या ठिकाणी एक गाडी आहे टू व्हीलर, ज्याची किंमत आहे समजा राऊंड फिगर एक लाख रुपये. ओके, आपण घेतली गाडी एक लाख रुपयाला. आता त्या गाडीचं काही होऊ नये, तिला काही झालं गेलं, ही आता सर्वांचीच इच्छा असते ना, काही होऊ नये. परंतु जर समजा तिचं काय झालं, गाडी चोरीला गेली, ऍक्सिडेंट झाला, सगळ्या गोष्टी झाल्या, आता ती गाडी रोडवर चालणार, रोडवर म्हणलं की ऊन वारा पाऊस वादळ खड्डे या सगळ्या गोष्टी आल्या, ट्रॅफिक आली, सगळ्या गोष्टी आल्या, बाहेर कुठं लावलं तिथं चोरी धोका आल्या, सर्व गोष्टी आहेत. ठीक आहे, मग या सर्व गोष्टीची शक्यता तुम्ही ओळखली आणि मग तुम्ही केलं इन्शुरन्स गाडीचं. गाडीचं इन्शुरन्स आपण करतो, त्या बदल्यामध्ये त्या इन्शुरन्स कंपनीला आपण दोन हजार रुपये पे करतो. समजा फुल इन्शुरन्स करायचे तर, बरोबर ना सर? आपण फुल इन्शुरन्स करतो गाडीचं आणि मग होतंय काय, एक वर्षाची त्याची एक्सपायरी असते. आपण त्या कंपनी सोबत करार करतो, अग्रीमेंट करतो की भैया हे दोन हजार रुपये घ्या, माझ्या गाडीचं इन्शुरन्स करा, जर एक वर्षाच्या मध्ये जे काही झालं माझ्या गाडीला तर त्याचं जी काय असेल व्हॅल्युएशन आणि तुमच्या जे काही आर टी असेल, अग्रीमेंट असेल इन्शुरन्स, तुम्ही त्या ते, ते साईन करता आणि मग झालं सगळं कार्यक्रम, तो होतं इन्शुरन्स. मग त्याच्यानंतर जर समजा आज दिनांक आहे एकवीस एप्रिल दोन हजार वीस, आलं लक्षात? आज दिनांक आहे एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस. तुमच्या गाडीच्या इन्शुरन्सची एक्सपायरी कधीची आहे? एक्सपायरी असणार आहे वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आलं लक्षात? आज एकवीस तारीख आहे ना, मग येणाऱ्या पुढील वर्षाची म्हणजे वीस एप्रिल दोन हजार पंचवीस ही तुमची एक वर्षाची एक्सपायरी असणार आहे इन्शुरन्सची. इन्शुरन्सची एक्सपायरी एक वर्षाची आहे. जर या ठिकाणी वीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत तुमच्या गाडीला काहीच नाही झालं, काहीच नाही झालं तर ते दोन हजार रुपये तुमचे पूर्ण गेले. त्या दोन हजार रुपयेचा म्हणजे पूर्ण फायदा जी कंपनी तुम्हाला इन्शुरन्स देणार आहे त्या कंपनीला तो फायदा होणार आहे. जर वीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत तुमच्या गाडीला काही झालं तर ती इन्शुरन्स कंपनी त्या बदल्यामध्ये तुम्हाला पैसे पे करणार आहे. जे काय व्हॅल्युएशन असेल गाडीचं, जे काय तुम्ही अग्रीमेंट केलेलं आहे इन्शुरन्स करताना तशा पद्धतीने. एक प्रश्न विचारतो, समजा आपण गाडीचं इन्शुरन्स केलं, गाडीला काही झालं आपल्या, ठीक आहे, नुकसान आपलं होणार आहे का इन्शुरन्स कंपनीचं होणार आहे? झळ कुणाला बसणार आहे? आर्थिक झळ दोघांपैकी कोणाला बसणार आहे? गाडी गाडीवर इन्शुरन्स आहे, परंतु ते इन्शुरन्स एक्सपायर होण्याच्या पहिलेच या ठिकाणी गाडीचं काही झालं, समजा गाडी चोरीला गेली, ठीक आहे, झळ कोणाला बसणार आहे? आर्थिक झळ कोणाला बसणार आहे? आपणाला की इन्शुरन्स कंपनीला? हा, म्हणजे आर्थिक झळ कंपनीला बसणार आहे, बरोबर. तर समजा आता दुसरा प्रश्न, आपल्या गाडीला काही नाहीच झालं, आपल्या गाडीला काहीच नाही झालं तर फायदा आपल्याला होणार आहे का कंपनीला होणार आहे? कंपनीला होईल. का होईल? कंपनीला फायदा का होईल? कारण आपल्या गाडीला काही नाहीच झालं. आपण जे अग्रीमेंट केलं होतं, एक्सपायरी संपली, एक्सपायरी संपली, आलं लक्षात, एक्सपायरी संपली, ती एक विहित मुदत होती जे की वीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत आपण या ठिकाणी आपली गाडी इन्शुरन्स केली होती. त्यानंतर एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला आपल्या गाडीवर समजा काही झालं तर त्याची पूर्ण जबाबदारी, आर्थिक जबाबदारी जी काय असेल, आर्थिक हानी, हे पूर्णपणे आपणाला सहन करावं लागणार आहे. आलं लक्षात? वीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या रात्रीच्या बारा वाजेपर्यंत गाडीला काही झालं तर कंपनी आपल्याला या ठिकाणी इन्शुरन्स इन्शुरन्सचे पैसे देणार आहे, परंतु त्याच्यानंतर आपण दावा करू शकत नाही. का दावा करू शकत नाही सांगा? उत्तर, आपला कॉन्ट्रॅक्ट संपला. आलं लक्षात? आपला कॉन्ट्रॅक्ट संपला. मग हे ऑप्शन बायर आणि ऑप्शन सेलर नातं तसं असतं. ऑप्शन सेलर या ठिकाणी सेल करतात, एक लॉट सेल करायला त्यांनी जवळपास सव्वा लाख दीड लाख रुपये एवढा फंड यूज करतात एक लॉट साठी. ते सेल करतात म्हणजे कोणाला सेल करतात? ऑप्शन कोणाला सेल करतात? ऑप्शन बायर्सला या ठिकाणी ते सेल करत असतात. ऑप्शन बायरला ऑप्शन सेलर या ठिकाणी त्यांच्या पोझिशन सेल करत असतात, जे की आपल्याला ओ आय याच्यामध्ये ओ आयच्या या कॉलम मध्ये दिसतो. मग ओ आयच्या कॉल साईडला दिसतो, ओ आयच्या पुट साईडला, दोन्ही ठिकाणी आपल्याला ओ आय दिसतो. ठीक आहे. आता याचं नातं कसं असतं बघा, एक असते एक्सपायरी. आता स्टॉक ऑप्शनचा आपण इथं चार्ट काढलाय, म्हणजे याचा अर्थ काय भैया, या ठिकाणी ह्यांचा जो करार चालू आहे बघा, या ठिकाणी सांगतो तुम्हाला, हा ओ आय इथं दिसतोय अठ्याहत्तर, ठीक आहे.
हा ओ आय अठ्याहत्तर इथे दिसतोय आपल्याला, म्हणजे ह्या हे कोण आहेत अठ्याहत्तर? या ठिकाणी अठ्याहत्तर पुट सेल केले गेलेले आहेत, अठ्याहत्तर लॉट्स सेल सेल केले गेलेले आहेत. आणि बाय किती केले गेलेले आहेत? पंचवीस लॉट्स बाय केले गेलेले आहेत. आलं लक्षात? पंचवीस लॉट्स या ठिकाणी बाय केले गेलेले आहेत. मग आता ह्या अठ्याहत्तर पेक्षा या ठिकाणी पंचवीस म्हणजे जास्त आहे संख्या. आता तुम्हाला प्रश्न पडेल, या ठिकाणी सेलरनी तर फक्त अठ्याहत्तर सेल केलेले आहेत, बरोबर? समजतंय सर्वांना? हे गोष्ट समजून घ्या, खूप महत्वाची गोष्ट आहे. या ठिकाणी रायटरनी अठ्याहत्तर लॉट सेल केलेले आहेत, परंतु बायरकडे एकशे पंचवीस कस काय? हा प्रश्न पडलाय तुम्हाला कधी? बायरकडे एकशे पंचवीस कस काय? याचं उत्तर आहे का आता? याचं उत्तर आहे का? हे एकशे पंचवीस म्हणजे अठ्याहत्तर पेक्षा हे जास्त आहेत, आहेत ना जास्त, म्हणजे ओआय पेक्षा व्हॉल्यूम इथं जास्त आहे, आहे का नाही? आहे. आता या ठिकाणी हा याचं कारण माहिती आहे का कोणाला? ओआय पेक्षा व्हॉल्यूम जास्त असण्याचं कारण काय आहे सांगा या ठिकाणी. कोणतं कारण असेल? अठ्याहत्तर या ठिकाणी लॉट्स आहेत, सेल केले गेलेले आहेत सेलर्स. आता इथं आपल्याला एकशे पंचवीस लॉट्स बाय केले गेलेले दिसत आहेत, परंतु एकशे पंचवीस भागिले दोन किती होत आहे? बरोबर साडे बासष्ट. मग या ठिकाणी काय झालेलं असेल? बासष्ट लोकांनी बाय पण केलेलं असेल आणि सेल पण केलेला असेल, बरोबर? आणि एका व्यक्तीने काय केलं असेल? सेल केलाच नसेल. आलं लक्षात? बासष्ट व्यक्तींनी बासष्ट व्यक्तींनी बाय आणि सेल दोन्ही केलेला आहे, म्हणून या ठिकाणी एकशे चोवीस त्यांची व्हॉल्यूम जनरेट झाली आणि एका व्यक्तीने फक्त बाय केलेला आहे, म्हणून या ठिकाणी त्याची त्याचा ओ आय म्हणजे एक एक्स्ट्रा दिसतोय तो की जो की आपल्याला एकशे पंचवीस दिसत आहे. त्याचं उत्तर हे आहे, एकतर हे असेल किंवा दुसरं काय असू शकतं, या ठिकाणी एक्झिस्टिंग बायर एक असतो, एक्झिस्टिंग बायर्स. आलं लक्षात? एक्झिस्टिंग बायरने त्यांना सेल केलेला असेल. एक्झिस्टिंग बायरचा अर्थ काय? या ठिकाणी ऑलरेडी बघा दोन हजार दोनशेचा पुट ऑप्शन. आता बघा एक्झिस्टिंग बायर म्हणजे काय तेही तुम्हाला सांगतो. एक्झिस्टिंग बायर कोणाला म्हणायचं? या ठिकाणी इथेच एकशे पंचवीस आपल्याला व्हॉल्यूम दिसते, म्हणजे या ठिकाणी सध्या आपल्याला जे दिसायला ते दिसायला डोळ्याला एकशे पंचवीस, दोन हजार दोनशेचा पुट ऑप्शन एकशे पंचवीस लॉट्स या ठिकाणी बाय केला गेलेला आहे. परंतु परंतु याच लोकांनी म्हणजे हे एकशे पंचवीस लॉट सेल केली, परत इथे किती व्हॉल्यूम जनरेट होईल मग? एकशे पंचवीस दोन्ही अडीचशे, बरोबर? मग हे मग हे जेव्हा एकशे पंचवीस लोक त्यांची पोझिशन या ठिकाणी विकतील, आलं लक्षात? सध्या त्यांनी बाय केलेला आहे, समजा म्हणालो मी, या समजा बाय केलेला आहे, जेव्हा ते विकतील तेव्हा या ठिकाणी अडीचशे व्हॉल्यूम आपल्याला जनरेट झालेली दिसेल. अडीचशे का दिसेल? कारण हे एक्झिस्टिंग बायर आहेत. एक्झिस्टिंग म्हणजे ऑलरेडी आहे त्यांच्याकडे माल, लक्षात आलं का? ऑलरेडी हा माल त्यांच्याकडे आहे. कोणता? दोन हजार दोनशेचा पुट आहे, एकशे पंचवीस लोकांनी इथं बाय करून ठेवलेला आहे. आता एकशे पंचवीस लोक मी म्हणतोय म्हणजे तुम्ही या ठिकाणी त्याचा अर्थ असा काढा, एका व्यक्तीने एक लॉट बाय केलेला असेल, लक्षात आलं? म्हणून एकशे पंचवीस लोक आपण हा शब्द वापरला इथे.
आलं लक्षात? किंवा एका व्यक्तीने या ठिकाणी एकशे पंचवीस लॉट्स बाय केलेले आहेत. हा एक्झिस्टिंग बायर आहे. लक्षात आलं का? हा एक्झिस्टिंग बायर आहे. जेव्हा हा विकेल, आलं लक्षात, तेव्हा अडीचशे व्हॉल्यूम जनरेट होईल. पण घेणारं कुणीतरी असतं. लक्षात आलं ना? जोपर्यंत एक विकणारा आणि घेणारा व्यक्ती मार्केटमध्ये येत नाही तोपर्यंत त्यांचा व्यवहार पूर्ण होत नाही. त्या व्यवहारालाच आपण इंग्रजी म्हणतो ट्रेड, ट्रेडिंग. आलं लक्षात? व्यापार, धंदा, व्यवसाय. हा व्यवहार जोपर्यंत त्यांचा पूर्ण होत नाही, बायरचा, सेलरचा, किंवा existing buyer versus sorry existing buyer new buyers. आलं लक्षात? Existing buyer versus new and new buyer.